बाजूने मारा करतोय तो अक्षयला. चांगला फटका, अतिशय चांगल्या रीतीने फटकावलेला टोळलेला फटका पाहूया. क्षेत्ररक्षण होते काय? काहीस खराब क्षेत्ररक्षण आणि पहिल्या चेंडूवरती 4 धावा वसलेला आहे. पहिल्या चेंडूवरती 4 धावा वसूल करण्यामध्ये कुठल्या प्रकारची चूक करतात ते सावळे संघाचे फलंदाज. पुन्हा एकदा प्रवीण फटका पाहूया.
भाऊ कॅच आहे भाऊ. ए
आणि पुन्हा एकदा त्याच्या क्षेत्ररक्षण झेल चुकतोय. काय कुठलं चूक नाहीये. मगाशीच बोललो, क्षेत्ररक्षण एक क्षेत्ररक्षक असा असतो की तो आपल्या संघाचा कमीत कमी 10 धावा वाचवायची ताकद ठेवू शकतो.
नक्कीच.
पुन्हा एकदा सुजित मारा करतो अक्षयला. आता मात्र अक्षयची बॅटची
पुन्हा एकदा
संदेश सुतार. आता मात्र खेळ फलंदाज आहे ते संदेश सुतार. काहीसा आखूड टप्प्याचा चेंडू, पंचांना दाद मागताना हा.
Ball ball.
7 धावा. आता मात्र अतिशय सुरेख चेंडू होता. मला वाटतं सुद्धा कव्हर करताना दिसतोय तो मधलेवाडी संघाचा गोलंदाज. फटका, पुन्हा एकदा क्षेत्ररक्षण खराब करताना दिसतात आपल्याला. एक धाव जिथे होती किंवा
हे वरती, वरती.
चान्सेस होते तिथे दोन धावा मिळतात आणि त्याला खेळतोय तो नयन.
वरती.
12 चेंडू 18 धावा.
ओम्या.
आणि गणित धावा अतिशय चांगलं आता क्षेत्ररक्षण करताना दिसतात. चूक करत नाहीत आता मधलेवाडी संघाचे क्षेत्ररक्षक.
विक्रांतनी धावेवरती अंकुश लावलं पाहिजे, क्षेत्ररक्षकांनी साथ दिली पाहिजे. मी मगाशीच म्हटलं, करो मरो काही पण करा, पण मॅच जिंका.
चेंडू आणि धावा असं हे समीकरण होताना दिसते आपल्याला. आता मात्र अतिशय चांगला चेंडू होता. बॅट्समॅनला मात्र बॅटच्या फळीमध्ये चांगला चेंडू घेता आला नाही. चूक क्षेत्ररक्षक कुठली चूक करत नाहीत. एकेरी दुहेरी धावावरती समाधान मानायला लागते. 12 चेंडू 18 धावा म्हणजे षटकामागे 9 धावा बनवायच्या त्यांना. त्याच प्रकारचे आता मात्र सुरेख चेंडू विक्रांतचा, 8 धावा. 9 चेंडू 14 धावा. पुन्हा एकदा विक्रांत राईट राऊंड the wicket मारा करताना. आता मात्र सुरेख चेंडू, चांगला फटका स्क्वेअर लेगच्या दिशेने मारलेला. एक धाव घेण्यामध्ये कुठली चूक करत नाही सावळे संघाचे फलंदाज. 2 धावा पूर्ण करतात. 2 धावांनी संघ. मी मगाशीच सर, रोहिदास सर तुम्हाला बोललो की हे समीकरण जे आहे स्ट्राईक रोटेट करताना दिसतात. पुन्हा एकदा पहिला फटका का कुठल्या स्वरूपाचा आहे?
एक एक एक.
आणि विक्रम थोडीफार मागे पुढे जरासं स्कोअरची आणि आमची काहीतरी चूक होऊ शकते, टेन्शन घेऊ नका. आता मात्र सुरेख फटका, झेल होते का? आणि सोडलेला आहे झेल. आणि हा झेल खरोखरच खूप महागात पडणार आहे.
ए वरती वरती.
या दरम्यान पुन्हा एकदा चांगली रनिंग बिटवीन the wicket म्हणता येईल.
संदेश कदमच्या हातामध्ये चेंडू सोपवलाय. काही
बॉल आहे, बॉल आहे.
सुरेख चेंडू, अतिशय चांगला चेंडू का बघायला भेटतोय. गोलंदाजी आपल्याला पाहायला भेटते. कुठल्याच प्रकारचं
म्हणू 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 घे.
रूम देत नाही बॅट्समनला. आता सुद्धा सुंदर चेंडू होता, चांगल्या रीतीने.
सुरेख चेंडू, सुरेख फटका. गली आणि पॉईंटच्या दिशेने भिरकावलेला. एक धाव कुठल्याही प्रकारची चूक करत नाही घेताना दुसरी धाव सुद्धा पूर्ण करतोय. तमाम क्रिकेट शौकीन बघताना 3 चेंडू 3 धावा.
खाली घ्या, खाली खाली.
आता मात्र बघूया करतात का?
घ्या, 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 ए, बॉल, वरती, वरती.
क्रिकेट हा आता विकेटचा गेम होता, परंतु 2 चेंडू 2 धावा.
चेंडू हातामध्ये होता.
डॉट पाहिजे.
जबरदस्त असा फटका, पाहूया झेल होतोय का?
गाडा गाडा.
चूक करत नाही.
गाडा.
झेल घेतो. आता काय म्हणतो त्याच्यामध्ये? सकाळच्या लकी पाहूया आपल्या संघासाठी लकी होतो का?
आउट आहे, आउट आहे.